News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
विद्यार्थ्यांचे भन्नाट प्रयोग पाहून थक्क व्हाल. नगरमध्ये विज्ञानाचा मेळा, थक्क करणारे प्रयोग उघड. अहिल्यानगरात 22 व 23 ऑगस्ट रोजी सावेडीतील मेरीलँड बँक्वेट हॉल येथे यंग इनोव्हेटर्स सायन्स एक्झिबिशन 2025 आयोजित करण्यात आले आहे. Rotary club of Ahilyanagar mid town आणि जे जे सायन्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या प्रदर्शनात नगरभरात मोठी चर्चा रंगली आहे. 28 नामांकित शाळांमधील तब्बल 230 विद्यार्थी यात सहभागी झाले आहेत. Army public, Bhausaheb Firodia, Saint Michael, Trimurti, Nalanda, Auxilium convent, Kendriya Vidyalaya अशा शाळांचे विद्यार्थी पर्यावरण, आरोग्य, खगोलशास्त्र, रसायनशास्त्र व अभियांत्रिकी या विषयांवर नाविन्यपूर्ण प्रकल्प सादर करत आहेत. स्पर्धेत प्रथम पारितोषिक 20,000, द्वितीय 10,000 आणि तृतीय 5,000 रुपये तसेच ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. परीक्षक म्हणून डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, डॉक्टर दत्ता पोंदे आणि प्राध्यापक व्ही. के. धस उपस्थित आहेत. विद्यार्थ्यांच्या कल्पक प्रयोगांमुळे संपूर्ण नगरचे लक्ष या प्रदर्शनाकडे खिळले असून पुढे कोण विजयी ठरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मेरा नाम कृष्णकांत झा है, मैं जेजे साइंस का डायरेक्टर हूँ. ये एक साइंस एग्जीबिशन जो हम लोगों ने rotary club of Ahmednagar mid town और जेजे साइंस के एकेडमी के साथ मिलके किया है. इसका नाम यंग इनोवेटर साइंस एग्जीबिशन है. नाम में ही बताया है, ये छोटे बच्चों को साइंस के बारे में प्रमोशन के लिए, साइंस के बारे में उनकी जिज्ञासा को और बढ़ाने के लिए, उनको और कुछ सीखने के लिए मिलने के लिए ये किया गया है. 8th, 9th और 10th standard के बच्चों को हमने इनवाइट किया है अलग अलग स्कूल से पूरे डिस्ट्रिक्ट में. इसमें हम लोगों ने प्रोजेक्ट सीविंग करके फाइनलाइज किया है. अबाउट 75 टू 80 प्रोजेक्ट्स आए हैं जो 30 स्कूलों से, अलग अलग स्कूलों से आए हैं और इसको हम लोगों ने प्रदर्शित किया है एक माई सिनेमा के हॉल में और 23 और 22 अगस्त को इसको प्रदर्शित किया गया है.
सबको आवाहन कीजिए कि ज़्यादा से ज़्यादा
हाँ, इस प्रोजेक्ट के लिए आप ज़्यादा से ज़्यादा नंबर में आए, देखिए कैसा बनाया है, काफ़ी आपको अच्छा लगेगा. हर एक 5 अलग अलग टॉपिक्स पे इनको डिस्कस किया गया है, तो आप आइए और देखिए.
जे जे के बारे में.
जेजे साइंस एकेडमी काफ़ी वापस करो.
बोले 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 बोले.
जेजे साइंस एकेडमी काफ़ी दिनों से नीट और जेई का एग्ज़ाम की प्रिपरेशन कराती है. हमारे 3 ब्रांचेस हैं. अहमदनगर में काफ़ी बड़ा ब्रांच है, बॉम्बे में मुलुंड और थाने में 3 ब्रांचेस हैं और सब फैकल्टीज़ हमारे बॉम्बे से आके यहाँ पे लेक्चर्स लेते हैं.
नमस्कार, मी Rotarian Doctor Vinod More, President, Rotary Club Ahmednagar Midtown यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना आवाहन करतो की आम्ही जे सायन्स एक्झिबिशन 22 आणि 23 ऑगस्टला घेत आहोत, मेरीलँड हॉल, माय सिनेमा, पाईपलाईन रोड, तर या एक्झिबिशनसाठी विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा व हे व्हिजिट करावं. सायन्सबद्दल एक जनजागृती रोटरी क्लब आणि जे जे सायन्स करत आहे, तर यामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी सहभागी होऊन सायन्सचं नॉलेजमध्ये अपग्रेडेशन करावं. त्याचप्रमाणे सायन्सच्या वाढीसाठी, विद्यार्थ्यांमध्ये सायन्सची आवड निर्माण होण्यासाठी त्याचा प्रयत्न करण्याचा जो आमचा प्रयत्न आहे, तर त्याला त्यांनी प्रतिसाद चांगल्या रीतीने द्यावा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.